गुणवत्तापूर्ण शिक्षणातूनच शिक्षकांचं भविष्य सुरक्षित – दादासाहेब लाड. गडहिंग्लज इथं गुणी शिक्षकांचा सत्कार सोहळा उत्साहात. शिक्षक हा समाजाचा आत्मा आणि भावी पिढीचा शिल्पकार – तहसीलदार ऋषिकेत शेळके.
गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच शाळा व शिक्षकांचे अस्तित्व जपणारे अमोघ अस्त्र आहे. शिक्षक हा समाजाचा आत्मा असून आपल्या कर्तृत्वावरच भावी पिढीचे भवितव्य घडते. शाळेच्या प्रगतीसाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आणि समाजाचा विश्वास जपण्यासाठी शिक्षकांनी अथक परिश्रम घेतल्यास समाजाचा सन्मान मिळेल आणि भविष्य सुरक्षित होईल, असे प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनी केले. गडहिंग्लज येथील कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था शाखा व दादा प्रेमी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणी शिक्षकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत संपत सावंत यांनी केले तर प्रास्ताविक संजय देसाई यांनी केले. पुढे बोलताना दादासाहेब लाड म्हणाले, विद्यार्थ्यांचे गुणोत्तर व निकाल हे शाळेच्या अस्तित्वाचे प्रमुख मापदंड ठरले पाहिजेत. शाळा टिकवणे म्हणजे फक्त इमारत टिकवणे नव्हे, तर ती गुणवत्ता, संस्कार व नवी पिढीला दिशा देणारी असली पाहिजे. शिक्षक जर एक दिलाने कार्यरत राहिले तर कोणतेही संकट मोठे नसते. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी मनोगतात सांगितले की शिक्षक म्हणजे केवळ ज्ञानाचे भांडार नसून ते संस्काराचे केंद्र आहे. शिक्षक हा विचारांचा दीपस्तंभ असून समाजाचे भविष्य घडवणारा खरा शिल्पकार आहे. या प्रसंगी माध्यमिक पतसंस्थेचे चेअरमन के बी पाटील, कोजीमाशीचे चेअरमन सचिन शिंदे, मुख्याध्यापक संघाचे सेवानिवृत्त सदस्य रफिक पटेल, डॉक्टर रंगनाथन ग्रंथमित्र पुरस्काराने सन्मानित दत्ता देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते नूतन मुख्याध्यापक व जवळजवळ चाळीस गुणी शिक्षकांचा कोल्हापुरी फेटा, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी R K Shinde, J D Patil, Madan Nikam, Deepak Patil, Manohar Patil, Sanjay Bhadugare, Jyotsna Patade, Shubhangi Kumbhar, Vinayak Naik, Rajaram Mane, Ramesh Chougule, Balasaheb Paritkar, Kavita Kaginkar, Bhagyashree Lohar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वनाथ चव्हाण व अर्जुन हराडे यांनी केले, तर आभार अनिल पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.